आज जायचं होतं मला अंबाई मातेच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. मैत्रिणींचा फोन आला होता की तू पण ये आणि आम्ही पण येतो इकडनं. तर मग भावाला फोन करून आधीच सांगून दिलं होतं की मला तिथे सोडव, 10 मिनिटाच्या अंतरावर तर आहे. तर तो हो बोलला होता. त्याआधी गेले आदर्शला घ्यायला स्कूलमध्ये घेऊन येताना. मग काही हिला पण पायी चालायचं होतं थोडंसं. गडबड खूप होती माझ्या मागे, कारण आदर्शला घरी घेऊन यायचं होतं, कपडे चेंज करून स्कूलचे कपडे आणि बॅग वगैरे घरी ठेवून नंतर त्यानंतर निघणार होतो आम्ही. तर मग काय, बाईला खेळायचं होतं रस्त्याने, तर हिला थोडंसं खेळू दिलं. रस्त्याने पायी चालायचं होतं, तर गेलो. मग मंदिरामध्ये पोहोचलो तर बापरे, एवढी सगळी गर्दी बघून तर मला तर म्हटलं आता आपला नंबर कधी यायचा. आणि ही तर मला काही एवढ्या लाईनमध्ये उभं राहू देणार नव्हती. तर मी थोडंसं म्हणजे लाईनच्या बाहेरूनच दर्शन घेतलं आणि हिला घेऊन थोडं बाजूला बसले आणि मैत्रिणी होत्या लाईनमध्ये लागलेल्या, मग त्या येईपर्यंत मी तिथेच तिला खेळवत बसले. मस्त खेळत होती मंदिरामध्ये, इकडे तिकडे पळत होती. आणि मग काय, खेळता खेळता मग आला नंबर मैत्रिणींचा, तर मग त्या आल्या माझ्याकडे. मग आम्ही गेलो प्रसादासाठी. प्रसादाच्या तिथे पण एवढी भीड होती की नंबर काही लवकर यायचाच नव्हता आमचा. मग लाईनमध्ये आम्ही उभंच होतो आणि मग लागला एकदाचा नंबर आणि आलो मोकळ्या पटांगणामध्ये. ताटं वगैरे घेऊन बसलो मस्त आणि प्रसाद वगैरे खाल्ला, थोडे फोटोज वगैरे काढले. मस्त फोटो काढून झाले. फोटो काय याच्यामध्ये मी ॲड करत नाही आहे. आणि मस्त आमचा असा छान असा प्रसाद खाऊन झाला. तर चला, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.